सर्वांना दंड प्रणाम. धनंजय लोणारकर महानुभाव जाळीचा देव इथून सहर्ष स्वागत करतोय. जाळीच्या देवाची यात्रा आलेली आणि जाळीच्या देवाची यात्रा म्हणजे सर्व पंथात जिव्हाळ्याचा विषय आणि आवडीचा सण आहे. या जाळीच्या देवाच्या यात्रेचा मुख्य दिवस आहे, तसेच आठ दिवस चालणार. मुख्य दिवस आहे एक फेब्रुवारी. एक फेब्रुवारीला आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चक्रवर्ती फाऊंडेशन या संस्थेकडून अन्नदान उपक्रम राबवणार आहे. आपणही या उपक्रमात जर सहभागी झालेले नसाल तर नक्की होऊ शकता आणि परमेश्वराची कृपा होण्यासाठी आपल्याला निर्हेतुक अन्नदान अन्नदान दान घडणं गरजेचं असतं आणि यात्रेत खऱ्या अर्थाने निर्हेतुक अन्नदान घडतं, कारण की ज्याला दिलं त्याला आपण ओळखत नाही आणि ज्यानं खाल्लं तो आपल्याला ओळखत नाही. असं खऱ्या अर्थाने निर्हेतुक अन्नदान घडतं. आपण सर्वांनी अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे ऐंशी पाचशे पंधरा या नंबरवरती सहभागी होऊन आपला सहभाग नोंदवावा आणि नक्की सहभागी व्हावा. आज सात वर्ष पूर्ण झालेत, सात वर्ष हा उपक्रम चालू आहे. चक्रवर्ती फाऊंडेशन या संस्थेकडून अन्नदान.